नाशिक रोड येथून ना आलेल्या दोन मुले व तीन मुलींचा भावली धरणात बुडून मृत्यू इगतपुरी तालुक्यातील भावली धरणात पाच जण बुडाल्याची दुर्दैवी घटना घडली असून यामध्ये तीन मुली व दोन मुलांचा समावेश आहे याबाबत अधिक माहिती अशी हो मंगळवार दिनांक एकवीस नाशिक रोड येथील गोसावीवाडीतील एकाच कुटुंबातील काही जड एम एच पंधरा जे ए एकोणतीस एकसष्ट भावली धरण परिसरात फिरण्यासाठी आले होते सायंकाळच्या सुमारास यातील काही तरुण आंघोळीसाठी भावली धरणाच्या पाण्यात उतरले असता बुडत असल्याचे पाहून त्यांना वाचवण्यासाठी इतर तीन जणांनी पाण्यात उड्या मारून त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला मात्र त्यांना वाचवण्याच्या नादात हे सर्वच पाच जण बुडाले त्यांना वाचवण्यासाठी स्थानिक आदिवासी तरुणांनी उड्या मारून वाचवण्याचा प्रयत्न केला मात्र या सर्वांचा मृत्यू झाल्याने सर्वांना पाण्याबाहेर काढण्यात आले घटनास्थळी पोलीस निरीक्षक राहुल यांनी धाव घेऊन करत हे सर्व मृतदेह हो। नरेंद्राचार्य महाराज यांच्या मोफत रुग्णवाहिका ठाकूर रुग्णवाहिका व एकशे आठ रुग्णवाहिकेतून इगतपुरी येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आले आहे या दुर्घटनेत अनस खान दिलदार खान वय सतरा वर्ष नाझिया इम्रान खान वय पंधरा वर्ष मिजबाह दिलदार खान वय सोळा वर्ष हनीफ अहमद शेख वय चोवीस दिलदार खान वय वर्ष या सर्वांचा बुडून मृत्यू झालाय या घटनेमुळे गोसावीवाडी शोककडा पसरली नातेवाईकांनी इगतपुरी ग्रामीण रुग्णालयात एकच गर्दी केली होती महाराष्ट्र माझ्या न्यूज साठी इगतपुरी प्रतिनिधी भागीरथ आतकरी